येस, नमस्कार, मी फिटनेस कोच Priyanka Lagad आणि मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी twenty one days weight loss challenge. आणि ते पण तुम्हाला कुठेही न जाता तुम्ही तुमच्या घरातून ऑनलाईन पद्धतीने वेट लॉस चॅलेंजमध्ये भाग घेऊ शकता आणि आकर्षक गिफ्ट पण देखील तुम्ही मिळवू शकता. आणि त्यासाठी तुम्ही आजच आपली नाव नोंदणी करा, कारण की सीट हे लिमिटेड आहे.
तीन के जी वेट लॉस केले फक्त पंधरा दिवसात. काय नाही केलं मी, फक्त वर्क.
आम्ही सरांकड क्लास लावलाय, त्याच्यामुळे मी बोलले नंबर दे की मी बी जॉईन केला, पण खूप छान वाटते.
किती दिवस झाले आणि काय बेनिफिट मिळाला?
मला आज दहावा दिवस आहे सर.
पहिली गोष्ट, कारण मी कधीच लवकर उठायचं म्हटलं की मला डायरेक्ट झोप येते परत. पण आज खूप फ्रेश वाटतंय की असं वाटतंय की मी रोज उठत लवकर आणि मी रोज.
वाव, सतरा किलो वजन कमी केलं सरांनी.
मला उठता येत नव्हतं सकाळी.
हा, आणि शेती काम करता एवढं करून, म्हणजे शेती काम केलं नाही काय व्यायाम नाही होत. व्यायाम किती वजन कमी केलं?
सेव्हन्टी के जी. टोटली मी twenty two K G.
क्या बात आहे, बावीस किलो वजन कमी केलं. एकदा जोरदार क्लॅपिंग. किलो वजन कमी केलं, मग काय काय त्रास कमी झाला? तुम्ही काय काम करता?
माझं सायकल दुकान.
सायकल दुकानावर पहिले बसते होते काय? आता सगळं काम करता, म्हणजे पोराचं काम कमी झालं.
आता सगळं काम करतो.
मी दहा किलो वजन कमी केलं आणि आता माझे पूर्ण डिसऑर्डर पण पूर्ण बरे झाले आहेत आणि मला पीसीओडी प्रॉब्लेम पण होता, माझा पीसीओडी प्रॉब्लेम पण क्लिअर झाला.
क्या बात है, चलो.
मी शेतात काम केलं की मला लगेच दवाखान्यात करावं लागतं, पण आता या फॅमिलीमध्ये आल्यापासून या फॅमिलीमध्ये येऊन आम्हाला आता पंधरा सोळा महिने झाले. माझ्या साऱ्या शरीराचे काही दुःख.
शिंदे सर, शिंदे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अक्षय सर आणि प्रियंका मॅडम यांच्या पण मार्गदर्शनाखाली मी जे दोन महिन्यामध्ये अकरा के जी वजन लॉस केलेलं आहे. आणि ट्वेंटी वन डेजमध्ये बागेतल्या
आणि म्हणजे ट्वेंटी वन डेजमध्ये दोन दोन टाइम शेक घेतला, त्यामुळे त्यामुळे पण जेव जेवणात आणि याच्यात बदल झाला. आता मला छान वाटतं.
मध्ये जॉईन करून तीन महिने झाले आणि तीन महिन्यामध्ये माझं बारा के जी वजन कमी झालेलं आहे आणि ट्वेंटी वन डेज
मध्ये मी दहा के जी वेट लॉस केलेला आहे.
वाव.
आलेला आहे तर माझं चार के जी वजन कमी झालेलं आहे.
वाव, चलो.
सिक्स्टी फोर होतं, आता माझं वेट फिफ्टी नाईन आहे. मी खूप खुश आहे. माझी लाईफ खूप हॅपी झाली आहे पहिल्यापेक्षा.
वाढलं होतं आणि चिकनगुन्यामध्ये टॅबलेट वगैरे घेऊन पण खूप वेट वाढलं होतं आणि खूप त्रास होतो मला मणक्यांचा वगैरे. आता या फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यापासून मला खूप खूप म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के बेनिफिट झालाय आणि आता मी
क्या बात. और खाना खाती थी और वजन बढ़ बढ़ाती थी, खुद का भी और घर वालों का भी. तो आज उन्होंने खुद का भी वजन कम किया और घर वालों का.